नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण इयत्ता 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया 2025-26 मध्ये जी Open to all प्रवेश फेरी होणार आहे त्या फेरीविषयी माहिती थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर नेमकं काय आहे Open to all फेरी? तर आतापर्यंत प्रवेश प्रक्रियेचे किती राऊंड झालेत? तर 4 हे राऊंड रेग्युलर राऊंड झालेले आहेत, 4 फेऱ्या झालेल्या आहेत. परंतु असे बरेचसे विद्यार्थी आहेत की ज्यांना चौथ्या फेरीपर्यंत प्रवेश मिळालेला नाही. काही विद्यार्थ्यांना ज्यांना प्रवेश मिळाला त्यांनी आपल्या महाविद्यालयामध्ये ज्या नको होतं त्यांनी प्रवेश रद्द करून दुसऱ्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घेण्यासाठी चौथ्या फेरीपर्यंतचे जर प्रवेश रद्द केले असतील तर त्यांना पाचव्या फेरीमध्ये सुद्धा प्रवेश घेता येणार आहेत. परंतु ज्यांना प्रवेशच मिळाला नाही अशाही विद्यार्थ्यांना प्रवेश घेता येणार आहे. ज्यांनी प्रवेश घेतलाय परंतु रद्द केलेला नाही त्यांनी आता रद्द करता येणार नाही आणि त्यांना पुढच्या फेरीमध्ये प्रवेश घेता येणार नाही. जे विद्यार्थी डिप्लोमासाठी थांबले होते आणि त्यांनी आता डायरेक्ट एंट्री मारणार आहेत ते Open to all फेरीमध्ये एंट्री मारणार आहेत. तर कशी असणार आहे Open to all फेरी? तर बऱ्याच महाविद्यालयांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या कॅटेगरीच्या जागा ह्या शिल्लक असणार आहेत. त्या शिल्लक जागांवरती Open to all म्हणजे कॅटेगरीचा इथे विचार केला जाणार नाही. ही जी फेरी आहे त्यामध्ये कॅटेगरीचा विचार केला नाही तर Open to all म्हणजे समजा SCच्या जागा आहेत, एक 30 जागा राहिल्या असतील एखाद्या महाविद्यालयामध्ये, किंवा STच्या जागा राहिलेल्या असतील 10-15 किंवा 40 जागा राहिलेल्या आहेत, EWSच्या राहिलेत, कसल्याही जागा राहिलेल्या असू द्या. मग समजा ग्रँटेबल आहे, त्याच्यामध्ये दोन प्रकारच्या शाखा आहेत, ग्रँटेबल आणि नॉन ग्रँट. तर दोन्ही प्रकारच्या शाखांमध्ये जेवढ्या जागा आहेत, समजा ग्रँटेबलमध्ये या सगळ्या प्रकारच्या मिळून इथे एक 100 जागा राहिलेल्या आहेत, एखाद्या महाविद्यालयामध्ये 500-600 जागा असतील आणि त्यामध्ये त्यापैकी 400-500 600 पैकी 500 भरलेत आणि 100 जागा रिक्त आहेत, तर त्याला कोणत्याही प्रकारचं आरक्षण हे आता लागू नसणार आहे. म्हणजे जे विद्यार्थी रिक्त जागांनुसार, आता 100 जागा रिक्त आहेत, तर या रिक्त जागांसाठी आपल्याला ऑनलाईन जसा पसंतीक्रम होता तशाच पद्धतीचा पसंतीक्रम त्या महाविद्यालयाला द्यायचा आहे. परंतु हे पाहत असताना काय गरजेचं आहे तर रिक्त जागा किती आहेत, रिक्त जागांचा तपशील हा 4 ऑगस्टला आपल्याकडे मिळणार आहे. 4 ऑगस्टला तो प्राप्त होणार आहे. 4 ऑगस्टला प्राप्त झाल्यानंतर रिक्त जागांचा तपशील प्राप्त झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर त्या महाविद्यालयामध्ये असणाऱ्या रिक्त जागांनुसार आपण काय करू शकतो, अप्लाय करू शकतो. तर अप्लाय करायचं आहे आपल्याला ऑनलाईन. ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं नव्हतं त्यांनी रजिस्ट्रेशन करून आपल्याला अप्लाय करायचं आहे. परंतु इथं आता महत्वाचं काय आहे तर ह्या ज्या कॅटेगरीच्या जागा आहेत, कॅटेगरीच्या जागा राहणार नाहीत, तर Open to all ह्या जागा काय होणार आहेत, Open to all होणार आहेत. त्यामुळं आपण काळजी काय घ्यायची आहे की कोणत्या महाविद्यालयात आपल्याला रिक्त जागा दिसत आहेत ते पाहायचं आहे आणि त्यानुसार आपण ॲप्लिकेशन करायचं आहे. म्हणजे ऑनलाईन पसंतीक्रम नोंदवायचा आहे आणि प्रत्यक्ष महाविद्यालयामध्ये प्रवेशासाठी आपला नंबर लागल्यानंतर जायचं आहे. धन्यवाद.